सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल जे अचानक रात्री 8 वाजता 9 वाजताच्या दरम्यान जे की स्कोर लिस्ट आली, मार्क लिस्ट आली, जे पहिल्या सत्रामध्ये पेपर झालेले होते CP मुंबईचे लेखी परीक्षेचे, जे की 11 आणि 12 तारखेला झालेले होते आणि 11 तारखेला 2 पेपर झालेले होते, त्याच्यामध्ये चालक आणि कारागृह आणि then 12 तारखेला सकाळी मॉर्निंगला 10:30 वाजता कॉन्स्टेबलचा पेपर झाला होता. नंतर सुद्धा आन्सर की आली, नंतर सुधारित आन्सर की आली आणि डायरेक्टली स्कोर लिस्ट आली. अशा पद्धतीनं स्कोर लिस्ट कशा पद्धतीने आली, काय आली, त्याच्यामध्ये काय इन्फॉर्मेशन दिले, कशा पद्धतीने मार्क पडलेत, किंवा मुलांना जे प्रॉब्लेम आलेले होते की सर नाही माझे मार्क एवढे होते, मला कमी पडलेत किंवा मला कमी दिसलेत किंवा माझ्यावरती 1-2 मार्क कमी झाल्याचा अन्याय झाला, अशा पद्धतीने जे काही प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती आज संपूर्ण विश्लेषण असणार आहे. पहिली गोष्ट खूप महत्वाची, पहिला जे की स्कोर लिस्ट आलेत पहिला ते डिपार्टमेंटचे जे विश्लेषण आहे ते बघणार आहोत आणि तदनंतर मग खूप महत्वाचा विषय की ज्यांना मार्क कमी आलेत किंवा काय प्रॉब्लेम झाला त्यांनी काय करायचं हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर थोडक्यात खूप महत्वाचं, मुलांना मार्क कसे पडलेले आहेत, जे पहिल्यापासून कट ऑफ संदर्भात जे इन्फॉर्मेशन देतोय संपूर्ण महाराष्ट्रभर, अतिशय महत्वाचं एकमेव चॅनल लक्षात ठेवा, कारण की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत हात धरून ह्या पोरांचा राहिलेलो मी आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टी ह्या साध्य झाल्या लक्षात ठेवायचं. जसं तुमचं हार्डवर्क आहे तुमच्या यशामागं, तसं आमचंही आमच्या ह्या कट ऑफच्या मार्गदर्शनाखाली असेल किंवा पोलीस भरतीच्या मार्गदर्शन असेल तर पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत राहण्याचं काम मी प्रामाणिकपणे करतोय. जो कट ऑफ बनवला होता तो कट ऑफ येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रभर फेमस होणार लक्षात ठेवा. काहींनी मध्येच हात घातलाय आणि काही पण सांगायला सुरुवात केली, पण त्याच्याशी आपलं देणं घेणं काही नाही लक्षात ठेवा. त्यामुळे जवळजवळ 9,500 मेसेज हे फक्त कट ऑफच्या संदर्भात मला पडलेले होते. आणि ह्यानंतरचा खूप आनंदाचा आणि महत्वाचा व्हिडिओ आहे की कट ऑफ कशा पद्धती लागेल. परत एकदा कट ऑफच्या बाबतीत अतिशय महत्वाची सूचना जी असेल मुला मुलींसाठी, त्यानंतरचा व्हिडिओ येणार लक्षात ठेवायचा, तो सुद्धा तुम्ही पाहायला विसरायचा नाही लक्षात ठेवा. सो खूप महत्वाचा तो कट ऑफचा व्हिडिओ असणार आहे. सो एक गोष्ट खूप महत्वाची, तो व्हिडिओ तुमच्यापासून स्किप व्हायला नको. त्याचबरोबर अशाच महत्वपूर्ण मार्गदर्शनासाठी, मोफत मार्गदर्शनासाठी तुम्ही आपला हा जो चॅनल आहे तो हक्काने सबस्क्राईब करावा लागतोय. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिला डिपार्टमेंटकडून जे काही आन्सर मार्कलिस्ट जे आले ते आपण बघणार आहोत, त्यांनी काय दिलंय डिटेल्समध्ये ते आपण पाहूयात आणि तदनंतर मग तुमचे जे प्रश्न होते ते घेऊयात आणि मग पुढचा विषय की कसे मार्क पडलेत, काय मार्क पडले, हे सगळं विश्लेषण पुढे असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. <clears throat> तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय जे की मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 साठी दिनांक 30/1/2025. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेच्या गुणांबाबत. आता हा फक्त आहे कॉन्स्टेबलचं मी वाचून दाखवतोय, सेम कारागृहवाल्यांचा आणि सेम चालकवाल्यांचा, ह्याच्यामध्ये काही फरक नाहीये, सेम सेम, फक्त एक तारीख पुढे गेले कॉन्स्टेबलची आणि एक तारीख पाठीमागे आहे ती म्हणजे कारागृह आणि चालकवाल्यांची, बाकी काही फरक नाहीये. ठीक आहे. सो तिन्ही विश्लेषण करत बसत नाहीये आणि वेळ तेवढा नाही आपल्याकडे, तुमच्याकडेही माझ्याकडे तो एकच जे काही आहे मार्कलिस्ट ते पूर्णपणे तुमच्यापर्यंत शेअर करतोय आणि बाकी सगळे हे अशाच पद्धतीने असणार, एवढं लक्षात ठेवायचं.
तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23ची लेखी परीक्षा दिनांक 12/1/2025 रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये घेण्यात आली आहे. समजलं काय म्हणतोय? सो कॉन्स्टेबलची 12 तारखेला आणि सेम कारागृहाचे एक दिवस अगोदर, चालकवाल्यांचे एक दिवस अगोदर, हाच फरक आहे, दुसरं काही नाही आहे. सो अशा पद्धतीनं मुंबई शिपाई पोलीस भरती 2022-23 जे की कॉन्स्टेबल घटक आहे तो म्हणजे 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता विविध शाळा आणि कॉलेजमध्ये घेण्यात आलेली होती. जे परिमंडळ होते 12 आणि विविध जे घटक आहेत शाळा कॉलेज आहेत ते जवळजवळ 108 प्लस होते आणि एकंदरीत 2000 प्लस शाळाच्या ज्या खोल्या होत्या ते होत्या. समजलं काय म्हणतोय? सो इथपर्यंतची सगळी इन्फॉर्मेशन का सांगतोय आणि पहिल्या दिवसापासून इथपर्यंत आहे म्हणून लक्षात ठेवा. अजिबात कोणाला काही माहित नाही यातलं. आता ते सुद्धा परिमंडळ 12 पैकी किती कुठे किती किती स्टॉप होता हो सुद्धा सांगू शकतो मी. परिमंडळ 12 मध्ये कुठे किती किती स्टॉप होता हे पण सांगू शकतो, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. सदर लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका संदर्भ क्रमांक 2 अन्वये mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. हे सगळं जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे मुंबई पोलीस डिपार्टमेंटची, तिथे ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. तर मुंबई पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिकाप्रमाणे लेखी परीक्षेचे गुणांमध्ये बदल करून उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांचा तक्ता mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर सोबत प्रसिद्ध करण्यात येत असून, म्हणजे जे की पाठीमागे तुम्ही आक्षेप घेतलेला होता त्या आक्षेपवरती फक्त चालकचाच एक विषय झाला, तो चेंजेस झालेले होते 1, 2 ते 3 प्रश्न, बाकी काहीही नाहीये. कॉन्स्टेबल आणि कारागृहाचं काही चेंजेस जास्त करून झालेले नव्हते. सो अशा पद्धतीनं तुम्ही जे आक्षेप घेतलेला होता त्याच्यावरती बदल करून जो काही प्राप्त गुणांचा तक्ता आहे तो mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर सोबत प्रसिद्ध करण्यात येत असून सदर लेखी परीक्षेच्या गुणांबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास, आता खूप महत्वाचा विषय, आता मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या की कुठं झाले, कसं झालं, पेपर कोणत्या तारखेला झाले वगैरे वगैरे वगैरे, उत्तर तालिका कधी आली, सुधारित उत्तर तालिका आल्यानंतर त्याच्यावरती काय केलं, किती मार्क दिले गेले, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी वारंवार पोहोच केलेले, समजलं? सो अशा पद्धतीनं सदर लेखी परीक्षेच्या गुणांबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास उमेदवारांनी desk9recruitcell.mun.mahapolice.gov.in या ईमेलवरती दिनांक 30/1 म्हणजे काल, ओके, 2025 रोजी रात्री 21 वाजल्यापासून म्हणजे रात्री 9 वाजल्यापासून ते दिनांक 31/1 म्हणजे आज रोजी रात्री 21 पर्यंत म्हणजे रात्री 9 वाजूपर्यंत आक्षेप नोंदवावेत. खूप महत्त्वाचा मेसेज आहे, परत एकदा सांगतो इझिली. बघा, लेखी परीक्षेच्या गुणांबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास उमेदवारांनी desk9recruitcell.mum.mahapolice.gov.in या ईमेलवर दिनांक 30/1/2025 म्हणजे काल जेव्हापासून ही स्कोर लिस्ट आले तेव्हापासून रात्री 9 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत म्हणजेच 31 तारखेपर्यंत, दुसरा दिवस म्हणजे आजचा दिवस, कारण काल संध्याकाळ आले, 31 तारखेच्या रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला जे काही मेल असतील ते तुम्हाला मेल करायचे आहेत. त्याच्यावरती desk9 recruit cell .mum.mahapolice.gov.in या ऑफिशियल वेबसाईट किंवा ईमेलवरती तुम्हाला हा मेल करायचा लक्षात ठेवायचं. परत अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची, 21 वाजेपर्यंत आक्षेप नोंदवावेत. दिनांक 31/1/2025 रोजी रात्री 9 वाजेपर्यंत वाजेनंतरच्या जे गोष्टी आहेत प्राप्त होणाऱ्या ईमेलवर विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे एक दिवसाचा पिरियड तुम्हाला दिलेला आहे प्रॉपर. काल रात्री 9 वाजल्यापासून ते आज रात्री 9 वाजेपर्यंत तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील त्या प्रॉब्लेमवरती तुम्हाला ईमेल करायचा आहे. ईमेल 3 ते 4 तुम्ही करू शकताय, कारण की त्यातनं मग तुम्हाला एखाद दुसरं तिथं पोहोचणार, लक्षात ठेवा. आणि आताचे ईमेल हे सगळे फक्त जे की मार्क कमी आहेत, जास्त आहेत एवढ्या विषयी असणार, लक्षात ठेवायचं, बाकी काहीही नसणार आहे. त्यामुळे जुनं काही तर मेसेज टाकत बसाल, हा प्रश्न आणि असा झालाय तसं झाला रद्द करण्यात यावा, असा विषय इथे येणार नाही. आता विषय अशा पद्धतीने असणार आहे की जे की स्कोर लिस्ट दिले रिटर्न एक्झामसाठी, ओके, जे स्कोर लिस्ट दिले ती स्कोर लिस्ट आणि तुमचे मार्क याच्यामध्ये काही तफावत आहे का, म्हणजे 1 मार्कांची 2 मार्कांची कमी वगैरे झालेली आहे अशा पद्धतीने. तर तुम्हाला तुम्ही एक हे करायचं आहे, अर्ज करायचा आहे त्या ऑफिशियल ह्याला मेलवरती तुम्हाला पाठवायचं आहे. ते कसं पाठवायचं काय पाठवायचं ते पण मी सांगून देईन, टेन्शन काही घेऊ नका. सो आपल्या टेलिग्राम चॅनल पहिलं जॉईन करून घे, तिथं मी एक पूर्ण डिटेल्समध्ये एक टाकतो पॅसेज, तो तुम्ही कॉपी पेस्ट करून तुम्ही सेंड करून टाका, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीत. सो हे खूप महत्त्वाचं की एक दिवस तुम्हाला दिलेला आहे ज्याच्यावरती मुलांचे प्रॉब्लेम आलेत. काल मेसेज मला पडलेले आहेत की सर माझा 1 मार्क कमी झालाय, सर माझे 2 मार्क कमी झालेत, सर 3 मार्क कमी झालेत, अँसर की मध्ये देताना दिलेत पण स्कोर लिस्टमध्ये गणला गेलेला नाहीये. सो अशा पद्धतीने प्रॉब्लेम होणार आहेत 100%, यात काही विषयच नाही. मला एक गोष्ट करावी लागेल, जे ऑफिशियल मेल दिलेला आहे डिपार्टमेंटचा, त्या डिपार्टमेंटच्या ऑफिशियल मेलवरती तुम्हाला मेल करायचा आहे. कमीत कमी 3-4 मेल करा, जेणेकरून तुम्हाला तिथं पोहोचतील. फक्त मेल करत असताना तुमचे डिटेल्स द्यायला विसरू नका. कोणता सेट कसा होता, कोणता घटक होता, कोणत्या दिवशी पेपर होता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी द्या. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही सांगा की हा प्रश्न अशा अशा पद्धतीने होता, अँसर कीमध्ये सुधारित उत्तर तारिकेमध्ये क्वेश्चन नंबर टाका, संच क्रमांक टाका, याच्यामध्ये हा नंबरचा प्रश्न तुम्ही बरोबर दिला होता आणि मला त्याचा ॲड मार्क झालेला नाहीये किंवा तो प्राप्त गुण झालेला नाहीये आणि तो गुण आहे, एक प्रश्न आहे, त्याचा मार्क मला ॲड करून माझा सुधारित जे काही स्कोअर लिस्ट असेल ते यावी यासाठी विनंती करा. सो अशा पद्धतीने तुम्हाला प्रोसेस करायचं आहे. आता ही गोष्ट खूप महत्त्वाची झाली की मार्क कमी पडलेत किंवा मार्क कमी झाले त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर ऑफिशियल मेल ID जे आहे त्या ऑफिशियल मेल IDवरती तुम्हाला मेल करून द्यायचे आहेत. कमीत कमी 4 ते 5-6 मेल करू शकता, जेणेकरून त्यांच्या एक हाती लागेल, लक्षात ठेवा. आता सगळेच गेलेले मेल हे ॲक्सेप्ट करतील असं सांगता येत नाही, कारण भरपूर मेल जाणार 100% डिपार्टमेंटनं करायला पाहिजे. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची की एक 4 दिवसापूर्वीपासून सांगतोय की या मंथ एंडपर्यंत तुमची स्कोअर लिस्ट येणार आहे. 30 तारखेलाच आली, 31 तारीख आज आहे, सो आज येणं अपेक्षित होतं मला, पण ते काल रात्रीच आली. त्यामुळे एक गोष्ट खूप महत्त्वाची की एक पाऊल लवकर लवकर डिपार्टमेंटने घेतलं, त्यासाठी त्यांचा आभार. आणि अशाच पद्धतीनं पुढची जी प्रोसेस असेल ती कशा पद्धतीने असणार काय आहे ते पूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये देतोय की कशा पद्धतीनं आता पुढची प्रोसेस राहणार आहे. आता स्कोर लिस्ट आली म्हणजे विषय संपला असा काही विषय येत नाही, लक्षात ठेवा. पण पुढचे जे स्टेजेस आहेत ते स्टेजेस तुम्हाला 100% सांगणार याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने हे आलेले स्कोर लिस्ट आणि मार्क कसे पडले ते आता आपण बघणार आहोत. सो एकंदरीत जे मगापासून सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये नितीन पवार सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय 2चे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हे जे काही स्कोर लिस्ट आहे ते आउट झालेले आहे त्यांच्या सहीद्वारे. 30/1ला हा विषय झालेला होता कालचा. आता हे झालं पूर्ण डिपार्टमेंटचं जे काही डिटेल्स दिले त्याच्यामध्ये. आता जर मुलांना मार्क जर बघितलं त्याच्यामध्ये खाली मार्क दिलेले आहेत, जवळजवळ पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट 2022-23 रिटर्न एक्झाम मार्क्स दिलेले आहेत. अशा पद्धतीनं चालकचे सुद्धा दिलेले आहेत आणि अशा पद्धतीनं कारागृहवाल्यांचे सुद्धा मार्क दिलेले आहेत. तर तुम्ही ते मार्क पाहून घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये दिले बघा काय काय, SR number दिलेला आहे, ऍप्लिकेशन नंबर तुम्ही जो असतो तुमचा ऍप्लिकेशन नंबर जो फॉर्म भरताना तुम्हाला मिळालेला असतो तो दिलाय. नंतर एक्झाम सेट नंबर दिलेला आहे, सीट नंबर तुमचा काय असेल तो सीट नंबर दिलेला आहे. नंतर कॅन्डिडेट नेम दिलाय, ते कॅन्डिडेट नेममध्ये पूर्णपणे नाव दिलेलं आहे. नंतर क्वेश्चन पेपर सेट जो आहे तो दिलेला आहे तुम्हाला, कोणत्या घटकामध्ये कोणता आला, म्हणजे की आता हा आहे तो कॉन्स्टेबलचा आहे, तुम्हाला सेट दिलेला आहे ABCD ABCD अशा पद्धतीनं. आणि रिटर्न एक्झाम मार्क पुढे दिलेले आहेत. आता जर मार्क बघायला गेलं तर बघा 76, 49, 80, 38, 64, 67, 79, 74, 81, 47, 42, 61, 64, 82, 41, 84, 50, 54, 52, 91, नंतर 36, 73, 63, 92, 89, 60, 53, 84, 87, 45, 46, 72, 77, 50, 76. म्हणजे बघायला जर गेलं मार्क तर 70 पासून 68 पासून 65 पासून ते 80 पर्यंतचे ॲव्हरेज मार्क आहेत मुलांना, ॲव्हरेज मार्क आहेत लक्षात ठेवा. आणि मग एक 5 6 7 8 मुलांनंतर मग एकाच दुसरा 84, 86, 88, 90, 91 अशा पडलेल्या आहेत. समजलं? सो पेपर जरी सोपा वाटत असेल तरी सुद्धा विद्यार्थ्यांना हे जे सिली मिस्टेक आहे त्याच्यामध्ये खूप मोठे तफावत किंवा मार्कांमध्ये फरक जाणवलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या कटऑफमध्ये काही गोष्टी ह्या चेंजिंग किंवा चॅलेंजिंग दिसणार आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो इतके दिवस झालं कटऑफवरती आपण काही जास्त बोललेलो नव्हतो, फक्त विद्यार्थ्यांच्या कटऑफला मी अँसर देत होतो, म्हणजे त्यांना रिप्लाय देत होतो आपल्या टेलिग्रामच्या माध्यमातून. आज मात्र थोड्या वेळातच एक तासाभरातच आपला प्रोफेशनल जो की हे असेल तुमचा कट ऑफ असेल फायनल, तो कशा पद्धतीने लागेल, काय होईल, काय चेंजेस होणार का, अशा पद्धतीने संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ असणार आहे जो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेला नसणार, खूप महत्त्वाचा असणार आहे. आता याच्यामध्ये जरासं मी आतमध्ये घुसणार आहे की जागा किती होत्या, फिजिकलचा कट ऑफ किती लागला हे पण सांगणार आहे, प्रत्येक मुलग्याचा प्रत्येक मुलगीचा हे पण सांगणार तुम्हाला मी. काल काय म्हणतोय, तुमच्या कास्टच्या जागा किती होत्या, तुमच्या समांतर आरक्षणाच्या जागा किती होत्या, फिजिकलचा कट ऑफ किती लागलेला होता आणि एकंदरीत कट ऑफ किती लागू शकतो या मार्कांवरती, हे तुम्हाला मी सांगणार, लक्षात ठेवा. सो असा कट ऑफ आज सगळ्यात महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगितलेला नाहीये की प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाचा कट ऑफ, त्यासोबत प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाचा जे की तुमच्या रिकाम्या जागा आहेत किंवा ज्या रिक्त जागा आहेत ज्या पडलेल्या होत्या डिपार्टमेंटकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून 2022-23 साठी त्यासुद्धा सांगून मग फिजिकलचा कट ऑफ आणि then मग एकंदरीत ओव्हरऑल कट ऑफ अशा पद्धतीने कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न या पुढच्या व्हिडिओमध्ये असणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे पुढचा की कशा पद्धतीनं कट ऑफ लागू शकतोय आणि कशा पद्धतीनं हाय जास्त होऊ शकतोय हे पण तुमच्यापर्यंत मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कट ऑफच्या बद्दल जे संपूर्ण मार्गदर्शन पण या पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की जेणेकरून तुम्हाला कळायला हवं की आम्हाला किती मार्क पडलेत आणि आपण सेफ आहोत का, आपल्याला पुढची तयारी करायला हवी का किंवा अशा पद्धतीनं जवळजवळ 550 जे मुलं आहेत, 550-600 मुलं आता जवळजवळ महाराष्ट्रातले आपले ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच आणि संपूर्ण महाराष्ट्रानं ज्यांनी आपल्या जे की सांगतोय त्या सूचनांचं फॉलो करून यश मिळवलेलं आहे, अशी जवळजवळ महाराष्ट्रातले 550 ते 600 मुलं जी आहेत जी 122, 124, 128 प्लस स्कोअर घेऊन 139 पर्यंत 140 पर्यंतचे विद्यार्थी मी एकत्र केलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण मोफत मार्गदर्शन इथून पुढे करणार आहोत की कट ऑफ कसा लागेल किंवा त्याच पद्धतीनं अशी जी या मुंबई पोलीसच्या भरतीमध्ये 2022-23 साठी जे 124, 126 किंवा कट ऑफपेक्षा जास्त मार्क घेतलेत किंवा 100% कट ऑफमध्ये बसलेत किंवा 100% वर्दी मिळवण्यात अशा मुलांना एकत्र करून त्यांना इथून पुढचं जे मार्गदर्शन असणार ते अतिशय महत्त्वाचं असेल, जे महाराष्ट्रामध्ये कोणीही मदत करत नाही, मला माहित आहे कोणीही करत नाही. सो अशा मुलांना आपण एकत्र करून त्यांना शेवटच्या त्यांच्या क्षणापर्यंत म्हणजे ट्रेनिंगला जाऊपर्यंत त्यांच्या हाताला हात धरून तिथपर्यंत सोडणार, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, अतिशय महत्त्वाचा जी मुलं आहेत, मुली आहेत पूर्ण महाराष्ट्रातील ज्यांना खरंच गरज असणार आहे पुढची 100% आणि कोणीही मदत करणार नाही हे पण सांगतोय, कारण पाठीमागे सुद्धा बघितले की कोण कोणाचं नाही तर तरी सुद्धा आपण एक पाऊल त्यांच्यासाठी पुढे टाकतोय की ही जी मुलं आहेत 122, 120, 124, 126 प्लस 128, 30, 32, 34 अशा पद्धतीने ज्यांनी मार्क घेतलेले आहेत त्या मुलांना एकत्र करून त्यांना त्यांच्या यशापर्यंत घेऊन जायचा प्रयत्न आपला असणार आहे. सो ज्या ज्या मुलांना 120, 122, 124 अदर कास्ट असतील किंवा बाकी समांतर असतील किंवा बाकी सगळी मुलं, अशी मुलं मुले आपण एकत्र करतोय. तर ज्यांना एकत्र यायचं असेल त्यांना एक गोष्ट आहे की ह्या मोफत मार्गदर्शनासाठी किंवा हे मोफत जे की तुम्हाला पुढचं गाईडलाईन असणार आहे ती मोफत हवी असेल तर 100% स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा आणि सर प्लीज फायनल ग्रुपला ॲड करा म्हणून सांगा. तुम्हाला आपण फायनल ग्रुपला ॲड करून इथून पुढचे जे काही प्रॉब्लेम असेल तुमचे, जसे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल किंवा पुढच्या जे लिस्ट असतील त्याच्या संदर्भात सुद्धा अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत करणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे. जाता जाता पहिले एक विनंती करतोय, संपूर्ण मार्गदर्शन आवडलं असेल तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जिथं आपली सगळी इन्फॉर्मेशन, परिपत्रक, GR असतील, PDFs असतील, नोट्स असतील, बिनतारी संदेश असतील, आदेश असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये दिल्या जातात. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे तिथं त्या लिंकला जाऊन तुम्ही टच करा आणि सगळे जे ग्रुप आहेत ते जॉईन करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं जे की पुढचा व्हिडिओ असणार आहे अतिशय महत्त्वाचा असणार की कट ऑफच्या संदर्भात एकदम प्रोफेशनल व्हिडिओ येईल की कशा पद्धतीनं कट ऑफ हा तिथेपर्यंत जाऊ शकतो, एवढाच दृष्टिकोन आहे. नियर अबाउट जाण्याचा प्रयत्न करणार आहे की एक दोन मार्कांनी पुढे मागं सुद्धा होऊ शकतो, ते आता पण सांगतोय आणि पुढेही सांगतोय. सो कट ऑफचा जो पुढचा मार्गदर्शन व्हिडिओ असणार आहे तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुणी दिलेला नसणार आहे, अशा पद्धतीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की या हार्डवर्कसाठी जाता जाता चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून इथून पुढची जी इन्फॉर्मेशन असेल ती तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी या मुंबई पोलीसच्या वर्दीसाठी आत्ताच तुम्हाला मी शुभेच्छा देतोय. लवकर लवकर वर्दीवर या. हा क्षण एखाद्या प्रामाणिक कोचसाठी अतिशय महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवायचं. सो तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी तो थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.